आष्टी तालुक्यातील पारोडी येथील ग्रामदैवत म्हसोबा यात्रेला आज दिनांक 23 रोजी प्रारंभ झालाय. श्री म्हसोबा यात्रा उत्सवानिमित्त ग्रामस्थांच्या उत्साहाला उधाण आलंय. नवसाला पावणाऱ्या म्हसोबाचे मूळ स्थान हे कोकणातील असून बैलाच्या खुरामध्ये हा देव पारोडी गावात आला अशी जुनी आख्यायिका प्रसिद्ध आहे. पारोडी गावामध्ये या देवस्थानची 35 एकर जमीन असून या जमिनीतील काडीलाही कोणी धक्का लावत नाही. सुंदर अशा निसर्गानं नटलेल्या या परिसरामध्ये सालाबादप्रमाणे आषाढ महिन्याच्या तिसऱ्या मंगळवारी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा उत्सव साजरा केला जातो. ग्रामस्थांनी या ठिकाणी मोठे सुंदर असे मंदिर उभारले असून भाविकांच्या सोयीसाठी मोठे सभामंडप बांधण्यात आलंय. हा यात्रा उत्सव मंगळवार, बुधवार 2 दिवस साजरा केला जातो. यामध्ये सकाळी पैठणवरून आणलेल्या कावडीच्या पाण्यानं देवाला अभिषेक घातला जातो. त्यानंतर दुपारी शेरणीचा कार्यक्रम असतो. रात्री देवांचा छबिना मिरवला जातो आणि त्यानंतर मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात, अशी माहिती सरपंच श्री बंकटतात्या परकाळे, उपसरपंच श्री दीपकजी कलांडे, यात्रा कमिटीचे सदस्य भिवा ढगे, संभाजी सायंबर, डॉक्टर सतीश सायंबर, मोहन तात्या निंबाळकर यांनी दिली आहे. तेजवार्ता प्रतिनिधी अनिस मोमीनसह कॅमेरामन हमजान शेख, पारोडी, आष्टी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी म्हसोबा उत्सव अगदी व्यवस्थितरित्या पार पडला. आज या ठिकाणी आम्ही पाण्याची व्यवस्था केली. इथं कार्यालयाची सुरेश अण्णांनी एक 25-15मधून 15 लाख रुपये आम्हाला निधी दिला या कार्यालयासाठी. त्या पलीकडे जेवणाच्या हॉलसाठी 10 लाख रुपये अण्णांनी निधी दिला. त्या माध्यमातून आम्ही हे विकास कामं केलेले आहेत आणि इकडं गार्डनचं पण मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. विविध प्रकारचे आम्ही असे उपक्रम इथं या मंदिर परिसरामध्ये एक राबवत असतो आणि गावात पण आम्ही पिण्याच्या पाण्याची अगदी RO plant वगैरे बसवलेला आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या भाविकांची आम्ही यथोचित जेवढी काही सेवा करता येईल त्याचा सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि इथून पुढेही भाविक पण इथं भरभरून दान देतात आणि त्याच्या माध्यमातून आम्ही मंदिर परिसरामध्ये तेवढं जेवढं काम करता येईल त्याचा विशेष प्रयत्न आम्ही करत असतो.
पावणाऱ्या म्हसोबा देवाची यात्रा आज पारोडी गावामध्ये संपन्न होत आहे. ही यात्रा दरवर्षी आषाढ महिन्याच्या तिसऱ्या मंगळवारी असते आणि आषाढ महिना म्हणलं की पावसाळ्याचे दिवस असतात. मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात काळी जमीन असल्यामुळं काय होतं की पावसाळ्यात यात्रा असते, चिडचिड होते. तर आमची अशी एक विनंती आहे की या परिसरामध्ये एक चांगला रस्ता बनवून द्यावा. मंदिर परिसरामध्ये जर ब्लॉक टाकून दिले तर भाविकांची चांगली सोय होईल, अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती राहील.
संभाजी तुकाराम सायंबर, पारोडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. या ठिकाणी आज असं जाहीर करतो की या म्हसोबा देवाच्या या 35 एकर जमिनीमध्ये अगदी काटवण होतं आणि वयाच्या 10 वर्षापासून या देवाच्या शेजारी माझी जमीन आहे आणि या देवाच्या 35 एकर जमिनीमध्ये आतापर्यंतच्या काळामध्ये एक काटासुद्धा कोणी मोडलेला नाही, फांदी नेलेली नाही आणि या ठिकाणी भरपूर असं काटवण होतं. परंतु शासनाच्या आणि गावाच्या काही कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी प्रथमतः 14 लाख रुपयाची या ठिकाणी झाडं लागली गेली. त्याच्यामुळे हे वन जवळजवळ आम्हाला आटोक्यात आणता आलं. आणि देवाचं वैशिष्ट्य असं होतं, हे मंदिर जे असे अगदी उघड्यावर होतं, या ठिकाणी कोणी काही एक करून देत नव्हतं. परंतु अशी पद्धत झाली की गावाच्या विचाराने आणि देवाच्या विचारानं या ठिकाणी आज एवढी मोठी वास्तू आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून झालेली आहे. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे हे दैवत कोकणातील दैवत आहे आणि कोकणातील दैवत असल्यामुळं निव्वळ महाराष्ट्रातून नाही, परराष्ट्रातून, परराज्यातून, देशातून या देवाच्या यात्रेसाठी नेहमी येत असतात आणि येत आहात. आणि हे जे भवितव्य आज तुम्हाला आपल्याला सगळ्यांना नजर पडत असेल तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची ही जाण आहे आणि ही वस्तू आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला हे असंच नजर पडत राहील. आणि आलेल्या सर्व भाविकांनी आम्हाला असंच सहकार्य दिलं तर उत्तरोत्तर सगळ्यांचं योग्य होईल अशी एवढीच एक इच्छा करतो. कारण अनेक मंडळी या ठिकाणी बोलणारी आहे. यात्रेत म्हणजे देवाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं, हे कोकणातील एका बैलाच्या पायाच्या खुरात आलेलं हे दैवत आहे आणि हे दैवत कोकणातलं आहे असे आमचे परंपरा सांगत आलेले आहेत आणि आम्ही पाहिलेलं आहे. तरी हे दैवत कोकणातलं असल्यामुळं अनेक काही लाखो लोक या ठिकाणी दर्शनाला येतात, कार्यक्रम करतात, देणगी देतात, मदत देतात आणि अशीच आम्हाला इथून पुढं सगळ्यांनी सहकार्याची अपेक्षा दाखवावी आणि शासनाने सुद्धा आमच्याकडे काहीतरी कर्तृत्व या नात्याने पाहावं आणि या चाललेल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन उत्तरोत्तर व्हावं हीच एक म्हसोबाचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी तेज वार्ता या मंडळींनी आम्हा सगळ्या गावकऱ्यांना दरवर्षी असं चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि करत आहे, ते करत राहतील एवढीच एक म्हसोबाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
बोला.
म्हसोबा देवस्थानच्या वतीने एक कमिटीचं आहे. आमच्या देवस्थानाकरता मंगल कार्यालय जेवणाचे हे सुरेश धस यांनी 15 लाख दिलेली आहे. पुन्हा जेवणाच्या हॉलला एक 10 लाख दिलेली आहे. तरी आम्ही कमिटीमध्ये चांगली सोयी करत आहे. यात्रा सालाबादप्रमाणे आम्ही कष्ट करून ते करून चांगले लोकांची सोयी साथ देत सोयी होती.
मोठ्या उत्साहात.
पुन्हा काय बोला, धन्यवाद.
आज या ठिकाणी म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आज सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज या यात्रा कमिटीच्या तर्फे किंवा गावकऱ्याच्या तर्फे सर्व भाविकांची इथे पाण्याची सोय केलेली आहे, आरोग्याची सोय केलेली आहे आणि इथं आपण पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळं आणि एक सिमेंट रस्ताची गरज आहे सध्या, तो झालेला नाही. असं वर्गणीतून व्हावं अशी आमची इच्छा आहे किंवा भाविक भक्तांनी थोडी देणगी द्यावा अशी आमची एक इच्छा आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे दरवर्षी प्रमाणे म्हसोबा देवस्थान, जागृत देवस्थान आमचे पारोडीचे या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा भरत असते. या यात्रेसाठी सर्व भाविक लांबून लांबून म्हणजे या ठिकाणी नगर असेल, बीड, स- सर्व जिल्ह्यामधून या ठिकाणी भाविक आपल्या यात्रेसाठी येत असतात. आणि आपल्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे जे कार्यक्रम होतात, सगळे कार्यक्रमासाठी सर्व प्रकारे सर्व गावाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद असतो. मी या ठिकाणी उपसरपंच या नाते सर्व आलेल्या गावातील असतील किंवा बाहेर गावातील असतील सर्वांचे मी स्वागत करतो आणि या ठिकाणी वार्ता न्यूज.